चर्चा नव्हती, ती आता प्रत्यक्षात सुरू झालेली आहे. कोंडी फुटली आहे का?
आता हे जे आपण आहे हे फक्त दोघांमध्ये चर्चा होती, देवेंद्रजी आणि शिंदे साहेब या दोघांमध्ये चर्चा होती. आम्ही कोण चर्चेला नव्हतो, आम्ही वेगळ्या ठिकाणी म्हणजे आतमध्येच बसलो होतो, पण वरती आमच्या आमदारांची थोडीशी चर्चा विनिमय होती, कोण किती मताने आला, कोण काय झालं, कशा प्रकारे काय मदत झाली, याच्यावरती आमची चर्चा होती. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचीच फक्त चर्चा तिथं होती आणि त्यात आम्ही काही कोणी काय ऐकली नाही आणि आम्हाला त्यातलं काय माहिती नाही.
तुमची भेट झाली का काही?
शपथविधी सोहळा जवळ आलेला आहे.
साहेबांची भेट आमची सकाळी ठाण्याला झाली, परंतु ठाण्याला साहेब चेकअपला जात होते, त्यावेळेला तिथं भेट झाली, तब्येतीची विचारपूस केली आणि आम्ही तिथून निघून गेलो.
गृहमंत्री पदावर जी चर्चा सुरू आहे,
मंत्री आहे त्यांचा शपथविधी पहिल्याच शपथविधीत त्यांचाही शपथविधी घ्यावा, दोन टप्प्यामध्ये घेऊ नये.
तो साहेबांना आमच्यातर्फे शिवसेना पक्षाच्या वतीने साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
गृहमंत्री पदासाठी शिवसेना आग्रही असल्याचं कळत आहे, कसं पाहता याकडे आपण?
हे बघा, मागायला काय हरकत आहे का? काय बसून ठरवतील ते आम्ही साहेबांना सर्वस्वी अधिकार साहेबांना दिलेले असल्यामुळे साहेब जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे, कारण आम्ही त्याच्यामध्ये कोणी इंटरफेअर करत नाही, करणार नाही, कारण साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिरसावध असेल. हे आम्ही
पण बैठक
एवढी चर्चा का लांबलेली आहे?
तर शिवसेनेकडे वजनदार खातं असणं गरजेचं आहे.
हा एक समज जनतेमध्ये झालेला आहे की नेमकी ही रस्सीखेच का सुरू आहे एवढा वेळ?
शिवसेनेच्या वतीने जे शिंदे साहेबांना जे काय सर्वस्वी अधिकार दिलेले आहेत, साहेब ठरवतील ते आम्ही जे काय साठ आमदार आहोत ते आम्हाला मान्य आहे. तुम्ही जो काय कुठून शोधून आणताय की काय वाद आहे किंवा काय, अजून कोणाची नावं डिक्लेअर नाही, खात्याचा काय प्रश्न नाही, तर त्याच्यामध्ये वाद होण्याचं कारण काय ते?
नाही, पण मोठं पण दाखवत नाहीत असं पण चर्चा आहे. भाजप मोठं पण दाखवत नाही, गृहमंत्री पण नाही.
नाही, ते आता ते त्यांच्या ते आता साहेब आणि ते दोघं बसलेले होते, नंतर तुम्ही साहेबांना किंवा देवेंद्रजींना फोन करा आणि त्यांना ते विचारा, मग ते काय असेल ते खरं वस्तू सांगतील.
पण तुमच्या आमदारांमध्ये अशी चर्चा आहे की बाबा एवढा उशीर जर आता शपथविधीला होत असेल तर सगळ्या जे आपले संभाव्य मंत्री आहे उद्या होणार मंत्रिमंडळातले त्यांचा एकत्र शपथविधी होण्यास काय हरकत आहे?
सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय, तिन्ही पक्षाच्या लोकांना हेच वाटतंय, त्याबद्दल काय कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु काही स्ट्रॅटेजी जर त्यांची ठरलेली असेल तिघांची, ते ठरवतील, ते प्रत्येकजण आपापल्या पक्षामध्ये मान्य करेल.
बरेच आमदार
नाव आहे का यावेळी?
शपथविधीला आपलं नाव आहे का?
यांचंच घोडा अडलंय तर आपलं काय होणार, अशी पण एक मानसिकता झालेली आहे आमदारांची, काय म्हणाल?
हे लय महत्वाचं आहे. आपलं नाव आहे का या शपथविधीच्या?
ते आता तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना विचारलं तर फार बरं होईल असं मला वाटतंय. विचार तर प्रत्येकाचे आहे, प्रत्येकाला वाटतंय. आता साठच्या साठ आमदार आहोत, सगळ्यांनाच वाटत असेल की आम्हाला व्हावं, परंतु आपल्याकडे जे लिमिट आहे ते लिमिट तर पार करू शकत नाही आहे आणि त्या लिमिटमध्ये जेवढे लोक बसतील, बसवता येतील तेवढे साहेब बसवतील.
ज्यांचं चरित्र चांगलं आहे त्यांना मंत्रिपदाची वर्णी लागणार आहे, ज्यांच्यावर केसेस नाही, ज्यांनी लोकसभेत काम केलंय, रिपोर्ट कार्ड गेलेत आमदारांचं, दडपण आहे का काही तशा प्रकारचं?
लिमिट आहे. लिमिट. साहेब, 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 लिमिट. साहेब, ए- एक मिनिट, एक नाही नाही साहेब, एक सांगा, तुम्ही
आता एकेकाने विचारा,
मुख्यमंत्री पदावर दावा आहे का?
म्हणालात लिमिट आहे, तर नेमकं कितीचं लिमिट आहे? काय आकडा दिलाय काय?
ते साहेबांकडे सोपवलेलं, साहेब सांगतील करतील ते.
नाही, पण दडपण आहे का केंद्रीय नेतृत्वानं रिपोर्ट कार्ड मागवलं?
नाही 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 काय दडपण असण्याचं कारण काय? आपण खुलून सगळ्यांनी काम केलंय, एवढी मोठी सत्ता आणलेली आहे सगळ्यांनी मिळून, त्यामुळे दडपण येण्याचं काय कारण नाही आहे.